मित्रांनो, ही दगडाची शीळ खूप मोठी आहे. आता वरती जाता येतंय की नाही ते आता आपण बघूया. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सायंकाळ. आज 31 मे 2025 आणि पाऊस उघडून 2 दिवस झालेले आहेत आणि आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामधील बांबवडे गाव आणि बांबवडे गावापासून 9 किलोमीटर अंतरावर मसाई पठाराच्या मागे दगडांच्या खूप साऱ्या शिळा आहेत. आमच्या गावातील म्हातारी माणसे सांगायची या ठिकाणी लग्नाचे वऱ्हाड गायब झालेले आहे. आम्ही या ठिकाणी आधी कधीही आलेलो नाही. इथला अनुभव घेण्यासाठी आणि हे प्रत्यक्षात बघण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे. माझ्या उजव्या साईडला तुम्हाला हे सह्याद्री पठार दिसत असेल आणि या सह्याद्री पठाराच्या वरती या दगडांच्या शिळा आहेत आणि माणसे सांगायची या दगडांच्या शिळेमधून वेगवेगळ्या प्रकारचे आवाज निघतात. हे आवाज अनुभवून घेण्यासाठी आणि प्रत्यक्षात तिथे जाऊन बघणार या दगडांच्या शिळा कशा आहेत आणि तुम्हाला देखील दाखवणार. वरती जाण्यासाठी आम्हाला कुठेही वाट सापडलेली नाही. हे घनदाट जंगल आहे आणि या घनदाट जंगलामधून आम्ही वाट शोधत शोधत वरती जाणार आणि वरती जाऊन तुम्हाला दाखवणार या दगडांच्या शिळा आणि तिथे काय काय आहे हे देखील तुम्हाला दाखवणार. तर चला मित्रांनो, वरती जाऊन बघूया या दगडांच्या शिळा आणि तिथला अनुभव घेऊया. मेन रस्त्यापासून वरती येण्यासाठी आम्हाला गाडी वाटेचा सहारा घ्यावा लागला. या ठिकाणी आम्ही आमची गाडी पार्क केलेली आहे. बघा मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे सर्वत्र हिरवेगार गवत उगवलेले आहे आणि वरती तुम्हाला घनदाट जंगल दिसत असेल. या जंगलातून वाट शोधत शोधत आम्ही वरती जाऊन या दगडांच्या शिळा तुम्हाला मी दाखवणार आहे. आम्ही दोघे या जंगलामधून वाट शोधत शोधत आता जंगलाच्या मधोमध आलेलो आहे. बघा, आमच्या चारी बाजूने घनदाट जंगल आहे आणि वरती दगडांच्या शिळेजवळ जाण्यासाठी आम्हाला कुठेही पायवाट सापडलेली नाही. आम्ही जंगलातून वाट शोधत शोधत आणि वरती चढण्यासाठी सरळ चढ आहे. हा चढ चढत चढत वरती आलेलो आहे आणि अजून थोडं जंगल पार केल्यानंतर या दगडांच्या शिळा वरती आहेत. तर मित्रांनो, चला अजून राहिलेले जंगल चालूया आणि या शिळेजवळ पोचूया. सिद्धेश वरती वाट काढत काढत निघालेला आहे आणि कुठेही पायवाट दिसत नाही. बघा किती अडचण आहे. आम्ही फक्त जनावरांच्या पायाच्या निशाणीच्या सहारे वरती निघालेलो आहे, कारण आम्ही जे ठिकाण बघण्यासाठी आलेलो आहे तिथं जर आम्हाला पोहोचायचं आहे त्यासाठी आम्हाला कितीही अडचण आली तर ती अडचण पार करून वरती जावं लागणार आहे. मित्रांनो, आम्ही जंगलातून वाट शोधत शोधत फायनली दगडांच्या शिळेजवळ पोचलेलो आहे. तुम्हाला माझ्या मागे हा सह्याद्री पठार दिसत असेल आणि या सह्याद्री पठारावरती या दगडांच्या शिळा आहेत. आता आम्ही या शिळेजवळ जाऊन बघणार आहे या दगडांच्या शिळेमधून किती प्रकारचे आवाज येतात आणि तिथे काय काय आहे. तर अजून थोडं अंतर चालत जाऊया आणि या शिळा वरती जाऊन बघूया. मित्रांनो, वरती तुम्हाला ह्या दगडांची शिळा दिसत असतील, तिथंपर्यंत आम्हाला पोचायचं आहे. आणि वरती जाण्यासाठी ह्या दगडामधून आम्हाला चालत चालत वरती जायचं आहे. अडचण खूप आहे, तरीसुद्धा आपण पुढे जाऊया आणि वरती जाऊन या दगडांच्या शिळा बघूया. मित्रांनो, सह्याद्री पठाराच्या वरती ज्या दगडांच्या शिळा आहेत त्या शिळेजवळ आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. आणि इथंपर्यंत पोहोचण्यासाठी विकास लवटे हे बांदवडी गावातील नागरिक आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि वरती येण्यासाठी किती अडचण आहे बघा, वरून खाली खूप मोठमोठे दगड आहेत, या दगडातून पाय घसरत आहेत, तरीसुद्धा आम्ही वरती आलो आणि फायनली ह्या जागेवर पोहोचलेलो आहे. आता वरती अजून जाऊया आणि या शिळा जवळून जाऊन बघूया आणि ह्यांच्याकडून इथला अनुभव घेऊया की इथं काय काय आहे आणि या दगडांच्या शिळेतून आवाज कसा कसा येतो. तर चला वरती जाऊन बघूया. बघा मित्रांनो, हे दगड किती मोठे आहेत. या दगडावरून जर पाय घसरला किंवा हातातील मोबाईल, माईक काही वस्तू पडली तर ती सापडणे मुश्किल आहे, कारण या दगडामध्ये चिरा आहेत आणि या फटीमधून काय जर गेलं तर ते सापडणं शक्य नाही. आणि फायनली बघा, या पहिल्या शिळेजवळ आम्ही पोचलेलो आहे. आणि या गावातील नागरिक विकास लवटे यांच्याकडून इथली माहिती जाणून घेऊया. तर दादा, या ठिकाणी काय काय घडलं याविषयी तुम्ही आम्हाला सांगा, कारण आमच्या गावातील म्हातारी माणसे सांगायची या ठिकाणी लग्नाचे वऱ्हाड गायब झालेले आहे. हे खरं आहे की असंच बनवलेलं आहे, हे आता आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझं नाव विकास लोटे आहे. मी या गावचा मूळचा रहिवासी आहे. तर आजोबांच्या म्हणण्यानुसार इथे एक लग्नाचं वऱ्हाड गुप्त असं पूर्वजांचं म्हणणं आहे. म्हणजे आपण आता आलो तिथे एक मंदिर आहे देवीचं. त्या देवीच्या मंदिरात सर्व मित्रमंडळी, नवरा मुलगी, नवरदेव दर्शनास आले होते. सर्वांनी दर्शन घेतलं, फक्त नवरी मुलगीने नकार दिला की माझा दगडावरती विश्वास नाही. त्यावेळी त्या देवीने श्राप दिला की तुमच्या दगडाचं रूपांतर होणार असं पूर्वजांचं म्हणणं आहे. आणि भौगोलिकदृष्ट्या पाहायला गेलं तर इथे एक ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे आणि त्यातून ज्वालारस वितळला आहे आणि ज्वालारस वितळून बेसाल्ट खडक निर्मित झाली, मग त्याला अश्निस्तंभ असं नाव देण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, इथले रहिवासी विकास लवटे यांनी तुम्हाला माहिती सांगितली, पण त्यांचा आवाज लहान असल्यामुळे तुम्हाला समजलं नसेल. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी एक देवीचे मंदिर आहे आणि मंदिरापासून या गावातील एक वरात निघालेली होती. सर्वांनी त्या देवीच्या पाया पडलेत, पण नवरी मुलगी म्हणाली की मला ह्या दगडावरती विश्वास नाही आणि देवीने सर्वांना श्राप दिला की तुम्ही सर्वजण दगडांच्या शिळा बनून या ठिकाणी राहाल. आणि भौगोलिकदृष्ट्या बघायला गेलं तर या ठिकाणी खूप पहिले ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे, त्यामुळे या दगडांच्या शिळा बनलेल्या आहेत आणि या दगडांच्या शिळेमधून वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येतात. आता आपण हे आवाज अनुभवूया. तर मित्रांनो, ही दगडाची शिळ आहे आणि या दगडाच्या शिळेमधून इथून खालीपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येतात. मी तुम्हाला दाखवतो, वरून सुरुवात करतो बघा. आता मधी बघा, इथं बघा, आता खाली बघा आणि सर्वात खाली. बघितलं मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे आवाज कसे येतात. आता आपण अजून वरती जाऊन बघूया वरती काय काय आहे. आत जाण्यासाठी आम्हाला ह्या दगडांच्या शिळेच्या फटेतून पुढे जावं लागत आहे. बघा मित्रांनो, इथं किती अडचण आहे आणि या दोन्ही दगडांच्या मधून आम्ही आता वरती निघालेलो आहे. आणि या ठिकाणी 25 फूट खाली खोल गुफा आहे.
25 फूट खोल आहे.
आतमध्ये जाणे शक्य नाही, पण कारण खाली साप वगैरे जंगली जीवजंतू असू शकतात, त्यामुळे खाली जाणे शक्य नाही. आता आपण अजून पुढे जाऊया आणि या दादांच्या मागून पुढे जात इथला अनुभव घेऊया. हे सर्व काळे दगड आहेत आणि ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे हे दगड बनलेले आहेत. मित्रांनो, आता आम्ही ह्या दगडाच्या वरती आलेलो आहे आणि तुम्हाला वरून खालचा निसर्ग दाखवतो. सायंकाळ झालेली आहे आणि सूर्यास्त होण्याची वेळ झालेली आहे आणि खालचा हिरवागार निसर्ग बघा. पाऊस पडल्यामुळे सर्वत्र गवत उगवलेलं आहे. आता आपण ह्यांच्या मागून आणखी पुढे जाऊया. मित्रांनो, आम्ही या दगडांच्या शिळेच्या वरती आलेलो आहे आणि माझ्या मागे अजून दगडांच्या शिळा आहेत, तिथे जाणे शक्य नाही. ज्या ठिकाणी जाता येतंय तिथपर्यंत आम्ही आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो इथून खाली किती खोल आहे बघा.
आणि खालचा निसर्ग खूप सुंदर आहे आणि ह्या दगडांच्या शिळा खूप मोठ्या आहेत. एवढ्या मोठ्या दगडांच्या शिळा एकावर एक कशा ठेवल्या असतील हा विचार करण्यासारखा विषय आहे. आपण भौगोलिकदृष्ट्या म्हणतो ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यामुळे ह्या शिळा बनलेल्या आहेत, पण ही शिळ बघा कशी आहे. दोन्ही ठिकाणी दोन दगड आहेत, इथे एक आहे आणि हा एक आहे. आणि ह्या दगडाच्या वरती हा किती मोठा दगड आहे बघा, आणि ह्याच्या वरती अजून एक दगड आहे. त्यामुळे हे ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे होणे शक्य नाही. दगडांच्या वरती दगड हे कोणी ठेवले हा विचार करण्यासारखा विषय आहे. माझ्या मागे अजून दगडांच्या शिळा तुम्हाला दिसत असतील. ह्या शिळा बघा, ह्या पण दगडावर दगड दगडावर दगड ठेवून बनवलेले आहेत. आणि इथे अजून काही गुफा आहेत, त्या गुफेमध्ये जाणे शक्य नाही, कारण आतमध्ये गेलो तर वरती येणार नाही, कारण 25 फूट खोल गुफा आहे. ही गुफा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, वरती आल्यानंतर खूप छान वाटते आणि मजा पण येते, पण सांभाळून वरती यावं लागतं. जर पाय घसरला तर एकदम खाली जाणार आणि दगडांचा मार तर लागणारच आणि हातातील मोबाईल, माईक, गॉगल्स हे काहीही सापडणार नाही. त्यामुळे तुम्ही जर या ठिकाणी आला तरीसुद्धा सावधगिरीने या आणि या गावातील नागरिक सोबत घेऊन या, कारण त्यांना इथला अनुभव असतो. आपण आलो आणि आडवाळासारख्या उड्या मारल्या तर इथे आपण अडकून बसू शकतो. बघा मित्रांनो, हा सुंदर निसर्ग बघा. हे दगड किती मोठमोठे दगड आहेत आणि हे दगड खूप हार्ड आहेत. बघा मित्रांनो, गारगार हवा सुटलेली आहे आणि सायंकाळचे वातावरण बघण्यासाठी खूप मजा येते. आणि हे दगड बघा किती मोठे आहेत. हा किती मोठा दगड आहे आणि इथून खाली बघितलं तर एकदम खोल गुफा आहे. आता मला ह्या दगडावरून जंप करून पुढे जावं लागणार आहे. तर बघा मित्रांनो, इथं मध्ये खूप गॅप आहे, तरी सुद्धा मी ट्राय करतो पुढे जाण्याचा. जय बजरंगबली. मित्रांनो, फायनली मी जंप केलेली आहे. मित्रांनो, दादांच्या सहारे आम्ही दगडांच्या सहारा घेत या शिळांच्या मधोमध आलेलो आहे आणि अजून आम्हाला वरती चढायचं आहे. वरती चढण्यासाठी खूप अवघड आहे, तरी सुद्धा सिद्धेश आणि दादा वरती गेलेले आहेत आणि आता आम्ही त्यांचा हात पकडून वरती येण्याचा प्रयत्न करत आहे आणि फायनली मी वरती आलेलो आहे आणि अजून आम्हाला वरती जायचं आहे. बघा मित्रांनो, वरती येताना किती त्रास होत आहे आणि पुढे अजून दगडांच्या शिळा आहेत, तिथे जाणे शक्य नाही. बघा मित्रांनो, आणि ही एक शिळा आहे, आणि या शिळेच्या वरती मी चढण्याचा प्रयत्न आता करत आहे. मित्रांनो, ही दगडाची शिळ खूप मोठी आहे. आता वरती जाता येतंय की नाही ते आता आपण बघूया. मी या दगडांच्या शिळेंचा सहारा घेऊन वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि फायनली मी ह्या दगडाच्या शिळेच्या वरती आलेलो आहे. बघा मित्रांनो, वरती आल्यानंतर खूप मजा येत आहे आणि बघा मी किती उंचावर गेलेलो आहे. आता तुम्हाला वरून खालचा निसर्ग दाखवतो. मित्रांनो, फायनली मी एका दगडाच्या शिळेच्या वरती आलेलो आहे आणि इथे अजून एक शिळ आहे, त्यावरती चढणं थोडं अवघड आहे कारण दगडाच्या शिळेला चिरा पडलेल्या आहेत. बघा ह्या चिरा, त्यामुळे हा दगड कधीही फुटू शकतो. तरीसुद्धा मी रिस्क घेऊन वरती चढत आहे आणि खाली अजून मुले पण ही जागा बघण्यासाठी आलेली आहेत. आणि ह्या दगडांच्या शिळा बघा आणि इथला निसर्ग बघा. सायंकाळची वेळ झालेली आहे आणि सूर्यास्त थोड्या वेळात होणार आहे. इथला निसर्ग बघा मित्रांनो, हिरवागार निसर्ग. आणि सायंकाळ या ठिकाणी आल्यानंतर खूप मजा येते. मी ज्या ठिकाणी उभा आहे इथून खाली खोल अंतर आहे आणि खाली एक गुफा देखील आहे आणि या गुफेमध्ये 25 फूट खोल अंतर आहे. त्या गुफेमध्ये जाणे शक्य नाही, कारण जर आपण खाली गेलो तर वरती येणे शक्य नाही. सिद्धेश खाली थांबलेला आहे आणि दादा बघा, दादा किती खोल अंतरावर आहेत आणि ही मुले ही जागा बघण्यासाठी अजून आलेले आहेत. तर मित्रांनो, मी आज रिस्क घेऊन या दगडाच्या शिळेवरती चढलो आणि तुम्हाला ही जागा दाखवली. बघा, अशा शिळा पुढेपर्यंत मसाई पठाराच्या पायथ्यापर्यंत जातात, तिथंपर्यंत जाणे शक्य नाही कारण अडचण खूप आहे आणि या दगडावरती चढता येत नाही, कारण कुठेही पाय ठेवण्यासाठी जागा नाही किंवा कुठेही हाताने पकडण्यासाठी ग्रीप नाही. मित्रांनो, या दगडावरती चढून मी तुम्हाला इथला निसर्ग दाखवला, इथल्या दगडांच्या शिळा दाखवल्या, इथे खोल असलेली गुफा देखील वरूनच दाखवली, आतमध्ये काही जाऊ शकलो नाही. आणि वरून खाली बघितल्यानंतर कसं दिसतंय बघा, सिद्धेश माझ्या मागे थांबलेला आहे. वरती आल्यानंतर खूप मजा आली, पण भीती पण वाटली, कारण या दगडावरून वरती चढताना पाय पण घसरत आहेत. तर मित्रांनो, आज मी रिस्क घेऊन हे सर्व तुम्हाला दाखवले आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हे लोकेशन बघायचे असेल तर कोल्हापूरमध्ये बस पकडा आणि बांबवड्यामध्ये उतरा आणि तिथून 9 किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. आणि दुसरे पन्हाळी मार्गे पण तुम्ही येऊ शकता.
बघा मित्रांनो, या दगडांच्या फटीमध्ये किती खोल अंतर आहे बघा. इथे आतमध्ये गुफा देखील आहे, आतमध्ये जाणे शक्य नाही. रिक्स घेऊन जर गेलो तर अडकूनच बसणार. हा एक दाद्या वरती यायला घाबरतोय, पण त्याला म्हटलं बाबा धाडस असेल तर वरती ये. काय वरती तर येता येतंय कसं तरी पकडत पकडत, पण खाली जाताना लय अवघड होते. बघा मित्रांनो, या शिळ्या बघा, आणि या ठिकाणी एक शिळा आहे बघा. ही कशी शिळी थांबलेली आहे बघा. एक मोठा दगड, त्याच्यावरती दोन दगड आणि त्याच्यावरती आणखी मोठा दगड आहे. त्यामुळे हे बघण्यासारखे आहे. तुम्ही नक्की ही जागा बघा या आणि इथला अनुभव घ्या. खाली उतरूया आता, वरती चढून सर्व काही तुम्हाला दाखवलेलं आहे. आता खाली उतरूया. खाली उतरताना पण मित्रांनो पकडून पकडून उतरावे लागत आहे, कारण पाय घसरत आहेत. बघा मित्रांनो, खाली उतरताना सावधगिरीनं उतरावं लागत आहे, कारण पाय घसरला की एकदम दगडाच्या फटीमध्ये पाय जाणार. आणि या फट्या खूप मोठमोठ्या आहेत. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो पुढे अजून काय आहे. बघा मित्रांनो, हे दगड खूप कठीण आहेत, त्यामुळे दगड फुटण्यासारखी काही नाही. आणि हा दगड किती मोठा आहे बघा. निवांत तुम्ही इथे येऊन झोपू शकता आणि या निसर्गाचा मस्त आनंद घेऊ शकता. बघा मित्रांनो, किती मोठमोठे दगड आहेत. हा दगड बघा किती मोठा आहे. इथून सुरू होतो आणि असाच आतमध्ये जातो आणि अजून हा लांब दगड आहे. आणि या ठिकाणी ही दगडांची शीळ देखील आहे. आणि तुम्हाला आता मी खालून ही मोठी दगडांची शीळ दाखवतो. बघा मित्रांनो, ही शीळ किती उंच आहे आणि वरती जाऊन मी तुम्हाला ती शीळ दाखवलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.